तर मला असं सांगायचं आहे की जर तुम्हाला वाटतं की तुमची साडेसाती चालू झालेली आहे,
लोकांचे आयुष्य बरबाद व्हायले बस.
Okay, so hello guys, welcome to my vlog. So आम्ही आता सकाळ सकाळी इथे Amanora Mallला आलो आहे. सो जरा म्हणलं आज संडेची सुट्टी, चक्कर मारून येऊ, काय प्रमोट काय होईल का बघू. त्याच्या नादामध्ये म्हणलं फ्री स्पॉन्सरशिप करून टाकू आपण.
आम्ही इथे आज फेस रिडिंग, हॉरोस्कोप, वैदिक पूजा, वास्तुशास्त्र, पाम रिडिंग.
तर मला असं सांगायचं आहे की जर तुम्हाला वाटतं की तुमची साडेसाती चालू झालेली आहे, जॉब लागत नाहीये, गव्हर्नमेंट जॉब भेटत नाहीये, बिझनेसचा काहीतरी प्रॉब्लेम मिळाला आहे, फायनान्शियल कंडिशन प्रॉब्लेम आहे तुम्हाला, किंवा तुम्हाला लव्ह मॅरेज होईल का अरेंज मॅरेज होईल, घरचे ऐकतील का न ऐकतील, जर तुम्हाला किती पण प्रॉब्लेम जर येत असेल, कारण हे 500 रुपये घेऊन तुमचं भविष्य इतकं मोठं सांगणार आहे की तुम्हाला किती पैसे येणार आहेत. तुमचं आयुष्याचं कल्याण सांगतात भविष्याचं, पण त्यांच्या आयुष्याचं भविष्य स्वतःच त्यांना माहिती नाही. त्यांना माहिती आहे आमची जिंदगी 500 रुपये घेऊनच आहे. बस फक्त त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांचा बिझनेस चालू ठेवा जावा आणि तुम्ही तुमच्या जिंदगीमध्ये खुश राहा.
आणि बघता बघता आलो, आजकाल मुलीले ट्रेंडिंग मध्ये असलं बोबा खातायत, बघू काय आहे.
काय याच्यातलं? जेलीफिश बॉल्स येते, त्यामध्ये फ्लेवर्स आहेत.
मी आता जी टॅरो क्रीम मागवली त्याच्यामध्ये जी मला वाटत ती टाकतो का?
चिवाला येणार, त्याचा फ्लेवर सेमच असतो.
चिवाली येईल का?
तुम्हाला कॉफी पाहिजे का त्यामध्ये?
सो नेमकं घेऊन आम्ही बघितलं की नेमकं लागतंय कसं. 300 रुपयाचं काय, 300 रुपये बघितलं तर काय नाही, त्यांना 5 रुपयाचे ओरिओ बिस्किटमध्ये 2 बिस्किट टाकलेत, दूध ओतलंय अर्ध, आणि तसले तोंडात फुटणारे गोळ्या टाकल्यात, एक ती फुटते आणि एक तसं चिंगम खाल्लं आणि खायचं झालं, विषय काही नाही. सो तसंच माझ्या कॉलेजच्या फ्रेंडनी इथं शॉप ओपन केलं फ्रोझन बॉटल. सो त्यांनं मला इन्व्हाइट केलं, सो मी गेलो तिथे. तिथं मस्त त्यानं माझ्यासाठी कॉफी बनवली, पण मी घाईमध्ये होतो, मला जायचं होतं कॉलेजला.
हात घेऊन पाय आणि याला स्वाईप करायचं असं इकडं. या अशा प्रकारे कॉन्फिडन्स लय इम्पॉर्टंट असतो. हे बघा किती सुंदर आहे. आणि हे आमचा कॅन्डिडेट बघा इथं बघा. या अशा नमुन्यामुळं, अशा काही गोष्टीमुळं मला बाहेर पडू वाटत नाही. मेन कारण माझं बाहेर नाही येण्याचं हेच आहे. बघा बघा, ह्याच्यामुळे लोकांचे आयुष्य बरबाद व्हायले बस.
सो गाईज, आम्ही आता इथे ॲब्सोल्यूट बार्बेक्यूला आलोय सीझन मॉलला. माझं one of the favourite buffet place. तो बघा, इथे मस्त पापडी चाट, इटालियन काय म्हणतात आपलं पास्ता, पास्ता होतोय पास्ता. युजली आवडत नाही आपल्याला तसं. इथं नॉनव्हेजचे काय ते तसं डक, ऑक्टोपस काय काय आहे एक्सेट्रा, तसं तर काय खात नाही. इथं त्यांची मॅरिनेशन आणि मेकिंग, कुकिंग काय चालतं ते चालतं. हां, इथं आपलं ग्रीन सॅलड मस्त, ब्रॉकली, कॉर्न्स, बीन्स. इथं मेन कोर्ससाठी जेवायला सगळं दिलेलं आहे. पुन्हा नॉर्मल आपले इंडियन सॅलड्स आहेत. पुन्हा इथं मस्त आपलं बार ठेवलेलं आहे. इथं पेस्ट्रीसाठी सेक्शन ठेवलेलं आहे. पुन्हा इथं गुलाबजामुन, ice cream, blah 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 blah, जी डेझर्टला लागतात गोष्टी ते सगळे इथे अवेलेबल आहे. एवढं नॉनव्हेज खाऊन खाऊन आम्ही इतकं भयानक म्हणजे इतकं खात गेलो की आम्हाला जोपर्यंत श्वास घ्यायला त्रास होत नाही तोपर्यंत आम्ही खात गेलो.
बुफेटसाठी one of my favourite Absolute Barbecue Season मॉलचं. नाही बस, नाही बस.
बताइएगा.
सो जेवण झालं, आम्ही मेन कोर्स घेतला. सो म्हणलं आता पोट भरलंय आमचं, थोडंसं बाहेर जरा चक्कर मारावं, सो जेवण पण पचल आणि आता आम्ही जाऊ मस्त. ओके, सो गाईज, आपला ब्लॉग एंड झालेला आहे. ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.